जय हिंद. लोकशाही युवा फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून ज्या प्रकारे मस्साजोगचं नाव, गावातलं नाव जे माध्यमांसमोर येत होता आणि ज्या पद्धतीने ते नाव घेण्यात येत होता, त्या गावातील सरपंच संतोष देशमुख यांचं निर्घृण हत्या काही समाजकंटक लोकांनी, काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांनी मॉब लिंचिंगच्या मार्फत त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांची हत्या केल्यानंतर त्यांनी असे असे शैतानी कृत्य त्यांनी त्या ठिकाणी केले. माध्यमांसमोर आपण फोटोच्या मार्फत आपण जर बघितलं असेल तर कुणालाही या नराधम लोकांवर दयामया येणार नाही. अशा लोकांना कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे असं सर्व महाराष्ट्र किंवा देशभरातील सर्व लोकांकडून ही मागणी करण्यात येत आहे. या मॉब लिंचिंग ची आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने ह्याचा निषेध व्यक्त करतो. पण आपल्याला जर माहीत असेल, आपण ह्या मॉब लिंचिंगबद्दल जर बोलत आहात तर हे मॉब लिंचिंग कुठंतरी सामाजिक कार्यकर्ते असतील, न्यूज मीडियाचे प्रतिनिधी असतील आणि जे काही नेते मंडळी असतील ज्यांनी हा विषय धरून घेतला होता, ह्या विषयावर विधानसभेत सुद्धा चर्चा झाली होती. ह्याची उच्चस्तरीय चौकशी सुद्धा नेमण्यात आली होती, SITC चौकशी. तर कुठं जाऊन यांना न्याय भेटला? पण मला एक सांगा, संतोष देशमुख यांना न्याय हा कुठंतरी संविधानाचा विजय आहे, कुठंतरी न्यायपालिकाचा विजय आहे. पण असाच प्रकारचा न्याय हा प्रलंबित जे काही मॉब लिंचिंग आपल्या महाराष्ट्रभरामध्ये गेल्या 10 वर्षापासून घडलेत, अशा लोकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. अशा लोकांसाठी पण आपण लढा दिला पाहिजे. पहिली जी घटना 2025, 2014ला, 2 जून 2014ला इंजिनियर मोहसिन शेख यांची जी घटना घडली होती, ह्यांना मारण्यात आला होता, मॉब लिंचिंगने यांच्यावर हल्ला केला होता आणि जागेवर यांचा मृत्यू झाला होता. आज गेले 10-12 वर्षांनंतर सुद्धा ह्यांना न्याय भेटलेला नाहीये. त्याचप्रमाणे पालघरमधले 2020 मध्ये ज्या प्रकारे साधूंवर हल्ला झाला होता त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये जून 2024, 2023ला अफान अन्सारी या व्यक्तीला सुद्धा काही समाजकंटकांनी हे मारहाण केली होती आणि त्याला त्याची निर्घृण हत्या केली होती. सांगायचं तात्पर्य हेच आहे की महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने ह्या मॉब लिंचिंगवर कठोर कायदा बनवला पाहिजे, जेणेकरून पुढील काळात, भविष्य काळात संतोष देशमुख, मोहसिन शेख आणि अफान अन्सारी आणि ते जे पीडित आमचे साधू संत होते त्यांच्यावर जे हल्ले झाले, असे हल्ले टाळता येईल असे काही कठोर कायदा आपण बनवला पाहिजे. अधिवेशनचं सत्र सुरू आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की आपण हे मॉब लिंचिंगसाठी कुठंतरी कठोर कायदा आपण आणला पाहिजे, अशी ही मागणी मी माझ्या वतीने व सर्व महाराष्ट्रामधील लोकांच्या वतीने करतो. आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी जे फास्ट ट्रॅक कोर्टात सरकार जे केस चालवणार आहे, मला अपेक्षा आहे की हे केस जे आहे हे खरोखरच फास्ट ट्रॅकमध्ये चालेल आणि मयत संतोष देशमुख जे आहेत त्यांना न्याय मिळेल, त्यांच्या घरच्यांना न्याय मिळेल, त्यांच्यासारखे विचारधारी सर्व जे समविचारी कार्यकर्ते त्यांना न्याय मिळेल. हे कुठेतरी सत्याची विजय असेल. मी शहाबुद्दीन शेख आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो. आपल्याला या व्हिडिओबद्दल काही सांगायचं असेल तर आपण कमेंट्स करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स करा, सबस्क्राईब करा. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.